आधी लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. त्याला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आवडला असेल तर कमेंटही करा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. चला, दुर्वा आता कशी काढतात ती तुम्हाला दाखवणार आहे. चला आता पहिल्यांदा दुर्वा सांभाळून काढायची असतात. बघा, ही अशी काढलेली आहे दुर्वा, कशी काढायची असतात. वरची वरची का काढत जायची, तळाची घ्यायची नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. ह्या आता भांड्यात ठेवलेली आहे. चला आता दुर्वा अशी पांढरी झालेली घ्यायची नसतात, हिरवी हिरवीगार घ्यायची दुर्वा. दुर्वा पाय दिलेली पण घ्यायची नसते. गणपतीला हार करणार तेही तुम्हाला दाखवणार. गणपती दुर्वांचा हार कसा करतात तेही दाखवणार. बाजूला भात आहे, भाताच्या मेरेला दुर्वा येतात आणि पड असेल तिथे पण दुर्वा येतात, तिथली पण काढतात, तिथली पण काढतात,
ह्या काय झालं?
तिथली पण काढतात, तिथली पण काढतात, तिथली पण दुर्वा काढतात, तेही तुम्हाला दाखवणार आता. आणि दुर्वांचा हार तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार. आता दुर्वा इथे.
तर मित्रांनो, कसे आहेत? आज आम्ही परत आले आहोत हे काढायला,
दुर्वा
व्हिडिओ काढायला आलोय आणि आज आम्ही दुर्वा पण काढणार आहे. मग चला, हे बघा, आता पाठीमागे किती सारे भात आहेत, एकूण एक लावले गेले आहेत. आणि आता आम्ही इथं आलोय पूर्ण दुर्वा काढायला. म्हणजे इथं अर्ध्याहून जास्त आणि तुम्ही पण आरामात यावा, कारण की इथं घसरायला लय होतं म्हणून. चला मग या, पाहूया कसं काढायचं. बाजूला बघ, बाजूला.